श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. स्त्रियांना पडलेले प्रश्न म्हणजेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण दर गुरुवारी पूजा मांडतो, उपवास करतो, तर मग या दिवशी केस धुतले तर चालेल का? घरातली फरशी पुसली तर चालेल का? कारण हे प्रश्न सर्वांनाच पडलेले आहेत. आता सर्व महिलांना माहिती आहे की गुरुवारी केस धुत नाहीत, तसेच आपल्या घरातली साफसफाई किंवा फरशी सुद्धा पुसू नये, हे सर्वांनाच माहिती आहे. यामागे सुद्धा काही कारण आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी आपण व्रताची मांडणी करतो, पूजा करतो, उपवास करतो. तर आपण केस धुवू शकतो का? त्यानंतर फरशी पुसू शकतो का? घराची साफसफाई करू शकतो का? तसेच गुरुवारच्या दिवशी काय करावे, काय टाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा व्हिडिओ तुम्ही जरी लेट बघत असाल तर तुम्हाला दुसऱ्या गुरुवारपासनं या नियमांचं पालन करायचं आहे. पण ज्यांना माहिती असेल त्यांनी ह्या गुरुवारी सुद्धा या नियमांचं पालन आवर्जून करायचं आहे. तर बघा, आपल्या आयुष्यात सुख, शांती, समाधान, धन संपत्ती मिळवण्यासाठी तसेच श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी आपण हे व्रत वैकल्य करत असतो. गुरुवारचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. भगवान विष्णूंना किंवा गुरूंना प्रसन्न करण्यासाठीच आपण गुरुवारच्या दिवशी हे अतिशय प्रभावी सेवा आणि उपाय करत असतो. किंवा गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर गुरुवार हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, त्यांनी गुरुवारचं व्रत आवर्जून करायचं आहे, व्रताची मांडणी करायची आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला व्रताची मांडणी करायची आहे, त्याचसोबत सेवा सुद्धा करायची आहे. आता आपण स्त्रिया कुठलंही व्रत करत असाल तर आपण आधी केस धुत असतो, तसेच घरातली साफसफाई करत असतो, घरातली फरशी पुसत असतो. पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये नेमकी ही पूजा गुरुवारच्या दिवशीच करायची असते. मग आता पूजा करायचं म्हटलं का घरातली फरशी पुसली नाही किंवा उपवास म्हटलं म्हणजेच केस धुतले नाही तर असं कसं शक्य होईल? पण विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाही, त्यामागेही काही कारण आहे. तर आपला गुरुग्रह मजबूत राहावा यासाठी आपण या नियमांचं पालन करत असतो. कारण आपण जर ग्रह राहू केतू बघितले तर गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत. त्याचं कारण की आपला गुरु कमजोर होतो आणि आपला गुरु मजबूत राहावा, कमजोर होऊ नये यासाठी आपण पूर्णपणे काळजी घ्यायची असते.
कारण ते आपल्या पतीसाठी आणि आपल्या मुलांसाठी चांगला नसतो. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी अशी काही कामे करायची नसतात. पण आता गुरुवारी पूजा करायची आहे, उपवास करायचा आहे, तर केस कधी धुवायचे? तर आदल्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे असतात. पण काही कारणांमुळे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केस धुवावे लागत असतील, म्हणजेच मासिक पाळीचा पाचवा दिवस येत असेल तर मात्र केस धुवावेच लागतील. जर तुमचा पाळीचा पाचवा दिवस गुरुवारी येत असेल तर मात्र केस धुण्याशिवाय पर्यायच नाही. तेव्हा मात्र आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याने तुम्हाला तुमचे केस धुवायचे आहे. पर्याय नसल्यास तुम्ही असे देखील करू शकतात. तसेच गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातली साफसफाई करणं, जाडे जरमट काढणं किंवा घरातली फरशी पुसणं अशी देखील कामं करायची नसतात. आता पूजा मांडणी करायची आहे तर असं कसं शक्य होईल? तर तुम्ही बुधवारच्या दिवशीच तुम्हाला साफसफाई करून ठेवायची आहे. सर्व घरातली फरशी सुद्धा तुम्हाला बुधवारच्याच दिवशी पुसून ठेवायची आहे. म्हणजेच बुधवारी सर्व घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आणि गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणी करताना ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडताय तिथली जागा थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून त्या हळदीच्या पाण्याने तुम्हाला थोडीशी पूजेपुरती जागा स्वच्छ करायची आहे आणि मग त्या ठिकाणी पूजा मांडणी केली तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर घरामध्ये सर्वत्र तुम्हाला गोमूत्र शिंपडायचे आहे. आपल्या घराची शुद्धता तुम्हाला करायची आहे, कारण आपण त्याआधी मांसाहार करत असतो, तसेच ब्रह्मचर्याचे आपण पालन करत नसतो, तर त्यासाठी आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचे आहे. आणि हे सर्व नियम जे आहेत ते आपल्याला बुधवारपासूनच पाळायचे आहे. म्हणजेच बुधवारी आपण केस धुतल्यानंतर आपल्या घरामध्ये तुम्ही मांसाहार करू नका, तसेच ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा तुम्हाला करायचे आहे. आता यानंतर कोणत्याही गुरुवारी एखाद्या स्त्रीला जर मासिक पाळी आली असेल तर त्या स्त्रीला पूजेची मांडणी करता येणार नाही किंवा पूजा करता येणार नाही. त्यांनी उपवास करू शकतात आणि कथा ऐकू शकतात. मोबाईलवरती तुम्ही कथा ऐका किंवा मग घरात दुसऱ्यांकडनं तुम्ही पूजा मांडून घ्या, त्यांच्याकडनं तुम्हाला कथा वाचन करून घ्यायचं आहे आणि तुम्ही लांब बसून ती कथा ऐकू शकतात किंवा मग तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ऐकू शकतात किंवा एखाद्या महालक्ष्मीचा मंत्र सुद्धा तुम्ही मोबाईलवरती ऐकू शकता. दिवसभरामध्ये जर तुम्हाला काही करायचं असेल तर तुम्ही देवीचं नामस्मरण करू शकतात किंवा विष्णू सहस्त्रनाम मोबाईलवरती ऐकू शकतात. माता लक्ष्मीला सर्वात जास्त काय आवडतं तर लक्ष्मीला सर्वात जास्त विष्णूंची सेवा आवडते. जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते, कायम टिकून राहते. किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा, या विष्णूंच्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. आता यानंतर ज्यांना उद्या पहिल्याच दिवशी पहिल्याच गुरुवारच्या मासिक पाळी असेल तर त्यांनी दुसऱ्यांकडनं पूजा मांडणी करून घ्यायची आहे.
आणि जर कोणी दुसरं घरात नसेल तर तुम्ही पूजा मांडणी का नाही केली तरी सुद्धा चालेल. फक्त उपवास करायचा आहे आणि कथा ऐकायची आहे आणि देवी लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. जर आपल्याकडे कोणी वाचणारं असेल, लहान मुलं किंवा मुली असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही कथा वाचून घ्या आणि तुम्ही श्रवण करा. वाचायला नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ऐकू शकता. तसेच काही जणांना सुतक असेल उद्या तर त्यांनी सुद्धा पूजा मांडणी करू नका, फक्त कथा ऐकून घ्या किंवा कोणाकडनंही वाचन करून तुम्ही श्रवण करू शकतात. मोबाईलवरती तुम्ही कथा ऐकू शकतात किंवा नामस्मरण करा दिवसभरामध्ये. आता गर्भवती महिलांनी काय करायचं तर गर्भवती महिलांनी सुद्धा आपल्या बाळासाठी ह्या वर्षी जर व्रत नाही केलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही पुढच्या वर्षापासून महालक्ष्मीचे व्रत करू शकतात. अशा वेळेस तुम्ही देवीचं नामस्मरण करा, कथा ऐका, मोबाईलवरती ऐका किंवा वाचू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत ते करायच्या आहे आणि काही गोष्टी ज्या आहेत ते टाळायच्या आहे. हे नियम पाळूनच तुम्हाला महालक्ष्मीचं व्रत करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.